बायपास, भिवंडी बायपासला असा इथे सर ले कैसा परचेस करो फुल. तर जैसा आपने कितना बताया इसका भाई?
180।
180. और ये मस्त है इधर सगळं बघा. और ये क्या ओरिजिनल है क्या? ये क्या है? मग हे बघा, इथे हे सगळं ओरिजिनल आहे, दुकान आहे. तुळस वगैरे पण पाहिजे असेल तर भेटेल तुम्हाला. हे बघा, बघा, मस्त दुकान आहे. ऑफिससाठी घेतो, घरासाठी नाही. ऑफिसमध्ये झाडं लावू बोलले ना सरांनी, मग नंतर फक्त एकदाच येते ते. हे आपला नर्सरीमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे नर्सरीमध्ये फुलं घ्यायला. हे बघा, फुलं नर्सरी आहे फुलांची. ही बायपास, भिवंडी बायपासला असा इथे सगळं भेटतं. हे साहेब भेटणार तुम्हाला. हे बघा, मस्त फुलं आहेत. तुम्ही या इधर आओ बोल रहा हूँ उनको और ले कैसा परचेस करो फूल. तर जैसा आपने कितना बताया इसका भाई?
180।
180. और ये सब जो है 80 रुपया. ओके. और ये कैसा है?
ये 120 का
ये बड़ा होता है क्या?
ना, ये फैलता है।
चलता है. ओके. और गुलाब गुलाब
गुलाब
कैसा है?
80 रुपये।
80 रुपया गुलाब. या तुम्ही भिवंडी बायपासलाच आहे. मस्त इधर सगळं बघा. और ये क्या ओरिजिनल है क्या?
हाँ,
ये क्या है, कैसा है,
अरे नाम हो गया आपको, नाम क्या नहीं आ रहा है।
क्या कितने का है ये?
350 का
350 रुपये. असं वाटतंय की नकलीच आहे, पण ओरिजिनल आहे हे पानं. हे बघा, मग हे बघा, इथे हे सगळं ओरिजिनल आहे.
ओरिजिनल है पूरा।
हे बघा, इथे आचार का बरणी है ना भाई? ये क्या है? आचार का बरनी. ये कैसा है?
कौन? ये 120 का है, ये 150 का है, 180।
120, 150, 180.
हाँ, ऐसा।
ओके. हे देखो इधर सगळं इथे बघा, चायचे कप वगैरे सगळं. हे बघा, हे मस्त दुकान आहे. तुळस वगैरे पण पाहिजे असेल तर भेटेल तुम्हाला. हे बघा, हे शोचं सगळं आहे इकडे. हे बघा, आतमध्ये पण फुलं आहेत, झाडं आहेत. या तुम्ही कधी इथे.
मस्त दुकान आहे. ते सगळं तुम्हाला खत पण भेटणार. खत भी मिलता है ना भाई? खत भी मिलता है ना? ये खत खत खात मिलता है ना? इसका खात है. और मेरे को देना 80 वाले. राजा, हे बघा, इथे स्टँड आहेत. जर तुम्हाला शो काही करायचं असेल तर स्टँड पण अवेलेबल आहे. स्टँड कैसा आहे भाई?
ये 1500 का.
1500 रुपये.
2000.
वेगवेगळे आहेत, 2000. इथे म्हणजे तुम्हाला कुठे लटकवायचे असतील फुलं,
ये 2500 का, वो भी.
2500. ओके. तर दिवे वगैरे सगळं सगळं इथे अवेलेबल आहे. बस हायवेलाच आहे हे, बायपासला. या तुम्ही कधी बघा, मस्त हे आहे नर्सरी. भाई, मैं ये 80 80 वाले सब में एक एक देते भाई. हे बघा, हे आम्ही घेतो, ऑफिससाठी घेतो, घरासाठी नाही. ऑफिसमध्ये झाडं लावची आहेत, म्हणजे शोसाठी. म्हणजे आमचा ऑफिसचा हे हा, तिकडे झाडं होती ती मेली सगळी. तर आम्हाला नवीन लावचे आहेत, तर आम्ही घेतो ते. बघत राहा. हे बघा, ही फुलं घेतली आहो आम्ही. एक, दोन, तीन,
हे पण भारी आहे.
चार, पाच. कोणता?
ते ऑरेंज आणि हा गोंडा. गोंडा नाही बघ.
पण ते हे नाही होणार, एकदाच येणार त्याला.
एकदा देणार.
हा, ते आणले ना सरांनी, मग नंतर फक्त एकदाच येते ते. ते आपल्याला
325, 100 रुपये आऊ, 400.
घेतलेली आहे फुलं बघा नर्सरीमध्ये. तुळस वगैरे पण आहे. चल भाई, कितना हुआ?
470.
470 रुपये झाले त्यांचे. तर आम्ही घेतो, जीपे करतो, मग दाखवतोय तुमका पुढचा. एका असं म्हणतात ते नर्सरीवाले. बाकी पण बघा, हे ओरिजिनल आहेत, पण असं वाटतं की आर्टिफिशियल आहेत, पण ओरिजिनल फुलं आहेत हे बघा. हे बघा, ओरिजिनल आहेत. बिंदास्त यावा नर्सरी, भेट करा, घ्या. चांगली फुलं, फुलांची झाडांची आवड असतात तुमका तर. एक नर्सरी हे बघा, हे कीटनाशक औषधं पण आहेत इकडे. आणि हे खाद्य हे पण आहेत, खता. हे बघा, खतांची पण असत आहे. फ्लावर, कीटनाशक असं आहे. बघा मस्त पैकी नर्सरी असा. इलास तर यावा कधी येवचे असतात झाडा फुला वगैरे. तर हे मनी प्लांट पण असा, मनी प्लांट पण असं, हे पण शोसाठी असं आहे बघा, त्या पण गावताला. ही अशी होती एक छोटासा व्हिडिओ ज्याच्यामध्ये तुमका नर्सरी दाखवलं आहे. कल्याणमध्ये राहणाऱ्यांनी येऊ शकता नर्सरीमध्ये घेऊ. हे आम्ही पार्सल केलं होती बघा, घेऊन चाललो. तर सुप्रभात मित्रांनो, आता मी आलो आहे ऑफिसमध्ये. आज नर्सरीत गेलेलो तर दाखवलं आहे तुमका. ऑफिसमध्ये येले आता. हे आमचा ऑफिसचा परिसर असा, इथे फुलं आहेत बघा, झाडं आहेत. हे बघा, ही आता हे आणलंय, आता ठेवतोय ती चारी बॅग भूषण घेऊन गेलो, बाकीचे ठेवूया आपण. या ऑफिसचा परिसर आमचा, हे सिक्युरिटी केबिन असा. आणि हे बघा, हे फुलं लावची आहेत आता थोड्या वेळाने. हे बघा रातराणी, रातराणीचं झाड हा. मस्त वास येतो त्याका रात्री, सुगंध. हे झाडा लावला आम्ही. हय आंब्याचं झाड हा, बघा. या जांभळाचा, बाकी फुलं होती बघा फुलांचे. या एक जांभळाचा, या एक झाड असा. आणि आमची जी गॅलरी जगतात, पण तिकडे समोरचे झाडं आहेत ना, त्याचा प्रॉब्लेम असा, काहीतरी सोल्युशन करूचा लागतला त्याच्यासाठी. हे बघा, या सगळ्या जो असा हे बघा, या गार्डन हा पूर्ण आपल्या ऑफिस छोटासा बनवलं. म्हणजे कसा इथे मी काम करतोय तिकडच्या साहेबांका खूप आवड हा फुलांची, झाडांची. आमका जी झाडां आणलो आता आम्ही ती लावची आहेत आमका एका ठिकाणी. त्या ठिकाण दाखवते खंय लावची आहेत ती. आम्ही लावतलो. भिवंडीत असा आमचा ऑफिस. सांगितले इंटरॅक्टिव्ह पॅनलची कंपनी असा, फळे बनतात, इलेक्ट्रॉनिक्स. आहे बघा, हयसर लावचा एंट्री हा, एंट्रीकच लावचा आहे. ही पण फुलं आहोत आमच्याकडे. कमळ लावलेलं माग 3 महिन्यापूर्वी, पण तर काय बाबा सक्सेस नाही झाला. चला मग जाऊया ऑफिसमध्ये, बघूया काय चालला. पंच असता आमचो डेलीचो, मारूचो लागता. पंच झालेला, वाजलेले 10, 9:30चो टाइम. आपण झाडा घेता जो उशीर झालो तसं मी इन्फॉर्म केलेलं आहे. पुढे बघूया. एक चाललंय आता माझ्या डेस्कवर आणि मग तुमका थोड्या वेळाने झाडं लावून दाखवतोय की कसा काय असा ता, कसा दिसता मग नंतर गार्डन आमचा. चला धन्यवाद. आता चालू केलो आम्ही खणूक. हे बघा, बाहेर लावतो लावती झाडा ही, आणि ती मस्त झाडा बघा फुलांची. ते शो ते बघूचे आहेत किती दिवस चालतात काय नाही, चालण्यावरती आहे त्यांच्या, म्हणजे जगण्यावरती आहे. मग परत फुलं येतात काय नाही ही पण गॅरंटी नाही नर्सरीमधल्या फुलांची. बघू. दुसरं माणूस येता तो सर बोलूया, खोदून घेऊया.
शेतीची कामं करूक मजा येतात. काय वासन त्याची गावाक असलं असतं तर काय घेऊन इला असतं, पारय आणि कुदळ हा सगळं आणलं असतं. हाय बघा, ह्या थोडी कुदळ बिदळ काय आता. ह्या बघा, यांनाच काम चालवचं लागतं. हे बघा, हे माती वडूक आणि माती खणूक. हे बघा, आम्ही नितीन भाऊ पाटील आमचे झाड लावतात. ॲक्च्युली त्यांचा वाड्यामध्ये स्वतःचा घर असा गावातच, तर त्यांना चांगला एक्सपिरियन्स असा त्याचा. शेती पण करतात, काम पण करतात. हे बघा नितीन पाटील बाबा, बघ इथे नितीन भाऊ. हे बघा, तर आता हे झाडं लावतो मग नंतर दाखवतोय तुमका. झाडं लावलेली असत. हे बघा, आता चाललो काम बाकी आता करू.